नमस्कार, HomeMadeRecipeShow मध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल vanilla icecream अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे आईस्क्रीम अगदीच टेस्टी आणि खूपच छान लागतं. अगदी तोंडात टाकता क्षणी विरघळणारं हे vanilla icecream कमी खर्चामध्ये आणि घरच्या घरी झटपट कसं बनवायचं ते पाहूयात. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये फुल क्रीम दूध काढून घेतलेलं आहे. हे दूध मी म्हैशीचं दूध वापरणार आहे. गाईचं दूध खूप पातळ असतं, म्हैशीच्या दुधामध्ये फॅट खूप प्रमाणात असतं, त्यामुळे ते घट्ट असतं. आता याच दुधामध्ये आपल्याला एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचा आहे. vanilla icecream बनवताना कॉर्नफ्लॉवरच वापरा. जर तुम्ही कस्टर्ड पावडर वापरली तर व्हॅनिला आईस्क्रीमचा रंग पूर्णपणे चेंज होऊन जातो. आता एका चमच्याच्या साहाय्याने या दुधातील कॉर्नफ्लॉवरच्या गाठी फोडून घेऊयात. ते एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गाठी अजिबात शिल्लक ठेवायच्या नाही आहेत, नाहीतर आपलं आईस्क्रीम छान होणार नाही. अशा पद्धतीने मी सर्व गाठी दुधामध्ये फोडून घेतलेल्या आहेत. छान अशी दुधाची आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण गॅस चालू करूयात आणि ही पेस्ट शिजण्यास ठेवून देऊयात. अशा पद्धतीने आपल्याला गॅस चालू केल्यानंतर ही पेस्ट कंटिन्यू हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने हे दूध आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला एकसारखं सतत हलवत राहायचं आहे, त्यामुळे यामध्ये गाठी होणार नाहीत. इथे मी गॅस स्लोच ठेवलेला आहे, जास्त मोठा केलेला नाही आहे. आता ही पेस्ट आपण हळूहळू शिजवून घेऊयात. जसजशी ही पेस्ट शिजेल तशी तशी ती घट्ट व्हायला सुरुवात होते. अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवरची आणि दुधाची पेस्ट शिजून घट्ट झालेली आहे. आता आपण यामध्ये साखर घालून घेऊयात. इथे मी पिठी साखर वापरणार आहे. इथे मी अर्ध्या कपालाही कमी पिठी साखर घालून घेतलेली आहे. आता ही पिठी साखर आपल्याला या क्रीममध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. पेस्ट आपली शिजून तयार आहे, पण यामध्ये आपण साखर घातल्यामुळे या पेस्टला जरा पातळपणा आलेला आहे. तो थोडा घालवण्यासाठी गॅस आपण चालू ठेवून ही पेस्ट अशीच थोडा वेळ शिजवून घेणार आहोत.
अशा पद्धतीने साखर यामध्ये पूर्ण विरघळलेली आहे. आता गॅस मी बंद करून घेते आणि ही पेस्ट थंड होण्यास ठेवून देते. पेस्ट आपली थंड होत आहे तोपर्यंत आपण विपिंग क्रीम घेऊन ती फेटून घेऊयात. 1 किलो आईस्क्रीम बनवण्यासाठी साधारण 1 कप आपल्याला विपिंग क्रीम लागणार आहे. ही विपिंग क्रीम आपल्याला थंडच घ्यायची आहे. थंड विपिंग क्रीम घेतली तर ती खूप छान अशी फुलून येते आणि त्याचं क्रीमीपणा खूप दिसून येतो. अशा पद्धतीने आपण ही क्रीम फेटत राहणार आहोत. तुम्ही बघा, थंड घेतल्यामुळे ही क्रीम कशी पटकन तयार झालेली आहे आणि फुलूनही आलेली आहे. आणखी थोडा वेळ ही क्रीम आपल्याला अशीच फेटून घ्यायची आहे. फेटलेल्या क्रीममध्ये आता थंड झालेलं कॉर्नफ्लॉवरचं आणि दुधाचं मिश्रण घालून घेऊयात. आता हे मिश्रण आपल्याला ग्राइंडरच्या साहाय्याने पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं पूर्णपणे हलवून झालेलं आहे. यामध्ये आता आपण फ्लेवर ॲड करूयात. आपला आईस्क्रीम vanilla icecream आहे, त्यासाठी इथे मी व्हॅनिला इसेन्स घालून घेणार आहे. कोणतेही आईस्क्रीम बनवताना जर तुम्हाला फ्लेवर फक्त यामध्ये चेंज करायचा असला तर करू शकता. त्या त्या फ्लेवरचं इसेन्स बाजारामध्ये मिळतं. आता ग्राइंडरच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण एकसारखं मिसळून घेऊयात. अशा पद्धतीने हे मिश्रण मी ग्राइंडरच्या साहाय्याने मिसळून घेतलेलं आहे. अगदी क्रीमी झालं पाहिजे. अशा पद्धतीने हे मिश्रण अगदी क्रीमी झालेलं आहे. आता आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता याच पातेल्याला मी फॉईल पेपर लावून घेणार आहे. फॉईल पेपरमुळे यामध्ये बर्फ जमा होणार नाही. हे आईस्क्रीम आपण 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. आता अजून आईस्क्रीम तयार झालेलं नाही आहे. अशा पद्धतीने हे पातेलं मी एका तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. एका तासानंतर हे पातेलं मी बाहेर काढून घेतलेलं आहे. आता ग्राइंडरच्या साहाय्याने हे आईस्क्रीम आपण पुन्हा एकदा फेटून घेऊयात. अशा पद्धतीने आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा काढून फेटल्यानंतर ते अगदीच फुलून येतं आणि फ्लफी असं दिसून येतं आणि टेस्टलाही खूप छान लागतं. आता जवळजवळ हे मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे. आणखी जरा वेळ मी हे मिश्रण थोडं हलवून घेते. आता हे मिश्रण आपल्याला एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि एक पूर्ण रात्र सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
सेट झालं की आईस्क्रीम खूपच छान लागणार आहे. आता हे आईस्क्रीम मी हवाबंद डब्यामध्ये भरून घेते अशा पद्धतीने. आता याला झाकण लावून 8 ते 9 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. 8 ते 9 तासानंतर हे आईस्क्रीम अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. आता हे vanilla icecream मी तुम्हाला एका चमच्याच्या साहाय्याने बाउलमध्ये काढून दाखवते. खूपच छान आणि सॉफ्ट असं हे vanilla icecream तयार झालेलं आहे. दिसताना तर खूपच छान दिसत आहे. दिसताना तर हे आईस्क्रीम खूपच क्रीमी दिसत आहे. यामध्ये आपण फक्त विपिंग क्रीम वापरली होती आणि एक ग्लास दुधाचा वापर केलेला होता. एक ग्लास म्हणजे एक कपच. अशा प्रकारे हे vanilla icecream तयार झालेलं आहे. याची टेस्ट खूपच छान लागणार आहे. दिसताना तर खूपच छान दिसत आहे. याचा रंगही व्हाईट असा छान आलेला आहे. अशा पद्धतीने आपलं व्हॅनिला फ्लेवरचं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं आईस्क्रीम मी तुम्हाला टेस्ट करूनही सांगते कसं झालेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने हे आईस्क्रीम अगदी सॉफ्टपणे उचलता येत आहे. चवीला खूपच छान झालेलं आहे. असं हे व्हॅनिला फ्लेवरचं घरीच बनवलेलं होममेड आईस्क्रीम कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपण आतापर्यंत आईस्क्रीमच्या रेसिपी खूप बनवलेल्या आहेत, त्यातीलच ही व्हॅनिला फ्लेवरचं आईस्क्रीम आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.